आज आपण ओंकारेश्वर मंदिरात आहोत. पुण्यातील शनिवार पेठ आणि मुठा नदीच्या काठी वसलेलं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये महाशिवरात्री असो किंवा श्रावण महिना असो, यामध्ये भाविकांची गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असते.
ओंकारेश्वर मंदिर हे पुण्यातील शंकराचे एक पेशवेकालीन मंदिर आहे. 1970 पर्यंत ओंकारेश्वर परिसरात स्मशान होते. अजूनही तेराव्याला दीपदान करून सुतक पूर्ण करण्याच्या प्रथेचे पालन केले जाते. पुलाच्या उभारणीमुळे स्मशानाचे स्थलांतर झाल्यानंतर ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी गर्दी वाढू लागली. नक्षीकामाचे 9 कळस, महर्षी व्यासांचे शिल्प, हाताची घडी घातलेले आणि डोक्यावर पगडी असलेले दत्तगुरूंचे शिल्प, अंतर्गत प्रदक्षिणा मार्ग अशी आगळीवेगळी वैशिष्ट्ये असलेले पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिर. नर्मदेवरून आणलेल्या बाणाची शिवलिंगाच्या तांबड्या पाषाणाच्या साळुंखेमध्ये प्रतिष्ठापना झाली. तो आषाढ शुद्ध त्रयोदशीचा दिवस होता. ओंकारेश्वर मंदिराची स्थापना कशी झाली ते पाहूयात. पेशव्यांनी ऑक्टोबर 1736 मध्ये या मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम केला आणि पुढील वर्षी आषाढ शुद्ध त्रयोदशीच्या मुहूर्तावर शिवलिंगाची स्थापना करण्यात आली. याखेरीज मंदिराच्या बांधकामाला सदाशिवराव चिमणाजी, ज्यांना चिमणाजी आप्पा किंवा भाऊसाहेब म्हणतात, जे मराठा सैन्यात सेनापती होते, यांच्या देणग्यांचा आधार होता. चिमणाजींची बांधकाम पूर्ण होईपर्यंत 6 वर्षापर्यंत दर महिन्याला 1000 रुपये दिले आणि त्यांच्या निधनापर्यंत मंदिराला नियमित भेट दिली असे मानले जाते. त्यांची समाधी त्यांच्या सन्मानार्थ मंदिर परिसरात आहे. मुठा नदीच्या काठावर प्रशस्त आवार असलेल्या या मंदिराला 9 कळस आहेत. अन्य मंदिरांमध्ये कीर्तिमुख उंबरठ्यात असतो. ओंकारेश्वर मंदिरामध्ये मात्र कीर्तिमुख कळसामध्ये आहे. मधल्या कळसामध्ये असलेल्या मोकळ्या जागेला तालीम म्हटले जाते. वैशाखामध्ये चंदनाची पूजा आणि शंकराची बसलेली मूर्ती साकारली जाते. हिंदू पौराणिक कथांमध्ये ओंकारेश्वर हे नृत्य, कला, ध्यान आणि योगाचे देवता भगवान शिव यांच्या नावापैकी एक आहे आणि मंदिर त्यांना आणि त्यांची पत्नी देवी पार्वती यांना समर्पित आहे. मंदिराच्या बाहेरील भिंती काळ्या दगडापासून बनवलेल्या आहेत, ज्यामुळे मंदिराच्या आतील भाग उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात गरम राहतो. मंदिराच्या प्रांगणाला लागून नगारखाना म्हणजेच लहान हॉल आहे. महाशिवरात्री, श्रावणातील सोमवार असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात साजरे केले जातात.